आले। आज माझ्यासोबत जे सर्वपक्षीय जे स हे आहेत सगळ्यांची पड़े मी खूप आभारी आहे आणि हे सर्वजण मला न्यायपणे मिळेपर्यंत माझ्यासोबत असणार आहे असं वचन मला सर्वांनी दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे आणि तसेच यांच्यासोबत जो प्रकार झालेला आहे तो याच्यानंतर असा कोणासोबत झाला नाही पाहिजे मला असं मनापासून वाटते कारण की जसे माझे आज मुलं उघड्यावर पडलेले आहेत तसे इतर कुणाच्या उघड्यावर पडू नये यासाठी मी जो लढा समोर आणलेला आहे त्याबद्दल मला नक्कीच यश येणार आहे असं मला वाटत आहे आणि माझ्या पतीला न्याय मिळणार आहे नाही आतापर्यंत पोलिसांनी म्हणजे घटनास्थळी घातपात झालेला आहे असं सरळ दिसलं होतं पण त्या ठिकाणूनच त्यांची जी तपासणी आहे तशा प्रकारे झालेली नाही आणि त्यांच्या ज्या शरीरावर जखमा आहेत त्याचा कुठलाच उल्लेख जो आहे त्या रिपोर्ट मध्ये नाही आहे आणि फॉरेन्सिक म्हणून जे पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे ते कुठल्याच प्रकारे ते त्यांचे रिपोर्ट वगैरे फॉरेन्सिक नुसार नाही म्हणजे इथं कुठे ना कुठं डॉक्टर आणि पोलीस प्रशासन यांच्या मार्फत हे प्रकरण दाबण्यात आले काय ते म्हणजे सांगू नाही शकत कारण की आता कसं असते पोलीस म्हटलं म्हणजे काही पोलीस जे आहेत सर्वच इमानदार नसतात आणि सर्वच डॉक्टर जे आहे आपण त्यांच्याकडे आशेने जाते पण सर्वच डॉक्टर सारखे नसतात त्याच्यामुळे माझा विश्वास नाही पोलीस प्रशासनाने मृत्यू चार प्रकारचे असतात झालेला मृत्यू हा नैसर्गिक आहे अपघाती आहे घातपात आहे किंवा अपघात आहे या चारही पद्धतीने पाहिलं पाहिजे आमचे जळगावचे दीड शहाणे पोलिसवाले त्यांनी नुसतं आत्महत्या झालेली हो असं निष्कर्ष काढला आणि तपास तिथंच त्याच दृष्टीनं ते केलेला आहे असं पोलिसांचं मी आज पण त्यांच्या खासगी पोलिस ते तुम्हाला सांगतात की आम्ही तपास करताना जरी तुम्हाला काही वाटत असलं आम्ही चारी बाजून तपास करत असतो जर तो प्रकार घडलेला नाही तो दिवसभर ज्या लोकांसोबत होता त्यांचे कोणाचे सीडीआर मोबाईलचे घ्यायला पाहिजे ते घेतलेले नाही आहेत त्या परिसरामध्ये त्याच्या जोबत कोण कोण होतं एका धाब्यावर विशिष्ट धाबा नाव काय घेतले त्या धाब्यावर तो अनेक तास होता त्या धाब्यावर काय काय घडलं त्याची कुठेही नोंद पोलीस तपासामध्ये नाही आहे त्यांचं कोणाचं बयान घेतलेलं नाही आहे म्हणजे आत्महत्या डिक्लेअर करून हा प्रकरण दाबण्याचा शंभर टक्के प्रयत्न पोलीस प्रशासन केलेला आहे ते माऊलीजी म्हणते की माझा स्थानिक पोलिसांवर प्रशा भरोसा राहिलेला ना नाही आहे ते सत्य आहे आणि याचा खोला जर जायचा असेल तर आता सी आय टीच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आय टीच्या माध्यमात चौकशी झाली पाहिजे त्यात मोबाईल सर्वांचे पाच पन्नास लोकांचे मोबाईल आपण जप्त करा त्याचे संबंध असणारे तो रोज कोणासोबत वावरतो त्याच्या मोबाईलमधून माहीत पडतं आपल्याला त्याला आलेले फोन गेलेले फोन त्या लोकांना आलेले फोन गेलेले फोन ते कुठे होते कोणत्या टॉवरवर होते या सर्व गोष्टी आपल्याला सांगायची गरज नाही आपल्याला जास्त त्यांना माहित आहे हे आपण त्यांच्याकडे शिकलेलो हो। आहोत तर तरी ते याचा कुठं वापर करून राहिला हे फार मोठं दुर्दैव आहे त्यामुळे स्थानिक पोलीस या बाबतीमध्ये न्याय देतील अशी शक्यता एक टक्काही नाही राहिलेली त्यामुळे यांच्याकडचा तपास काढला पाहिजे आणि तो सीआयडीच्या मार्फतच केला पाहिजे अशी आमची इथं या ठिकाणी विनंती आहे दोन प्रश्न तुम्ही म्हणता स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही करू शकणार त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे दुसरे प्रश्न घातपात असेल तर त्याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे बघा घातपात आम्ही तर डिक्लेअर केलं आमची जेव्हा चार दिवसापूर्वी बैठक झाली म्हटलं त्याच्या हत्येच्या मागे आपला जवळचा कोणी आपला कार्यकर्ता जरी असला तरी त्याला सोडायचं नाही तो उद्या राष्ट्रवादी असू शकतो काँग्रेस असू शकतो भाजपचा असू शकतो कोणी असो नेते मंडळी ने त्याला पाठीशी घालायचं नाही त्याला उघडं बाळायचं जो कोणी असं कारण की म्हातारी मेल्याचं दुःखाने काळ नाही पाहिजे याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे जो मी मला जर तू विचारलं तर जाहीर सांगतो माझ्या जवळचा किती जवळचा असला तरी जर तो त्यात समा सहभागी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याला